हे होल दिसतात ना, याच्यामधून येणं जाणं करा, करा बरं येणं जाणं.
साडेनऊ वाजता.
डोक्यावर हात ठेवा, हात डोक्यावरच. अय तसं नाही, तसं नाही, मी सांगतो ना तुम्हाला, इन्स्ट्रक्शन देतो ना त्यांना, फक्त जाऊ द्या, जाणं येणं करा, चालू ठेवा, बरोबर. थांबा आता आतमध्ये थांबा. आता कसं आहे, आता बघा तोपर्यंत मी काय म्हणाल, एक दोन तीन चार असं म्हणत राहील. आणि असं म्हणताना ज्यावेळेस मी म्हणाल का जाळे टाक किंवा जाळे टाका, जाळे टाका म्हटलं का तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, हात पकडून खाली बसायचं. कसा, जाळे टाका, बरोबर. तुम्ही बसले ना, आता याच्यामध्ये जेवढे जण अटकले तेवढे जाळे, तेवढे मासे आपले अटकले. अय गणेश कुठे, याच्यामध्ये जेवढे जण अटकले तेवढे मासे आपले अटकले. मग हे मासे इकडे बाजूला करून घ्यायचे, ठीक आहे. आलं का लक्षात? आलं का लक्षात? अय आलं का लक्षात? चला राहा उभे, राहा उभे. तुमच्या डोक्यावर हात असे किंवा असे जसे ठेवायचे तसे.
सर यांना वर्त करा म्हणे झाडे.
हा हा, थोडे जाळेवर करा तुमचे.
आमच्या
हा, जाळेवर करा, जाळावर करा, जाळावर करा. जाळे टाका म्हटलं का खाली बसून जायचं. हा, करायचं स्टार्ट. वन टू, हातवर हातवर जाळावर, वन टू थ्री स्टार्ट. तुमचे जाणं येणं चालू द्या, चालू द्या, चालू द्या ना, जाणं येणं करा, जाणं येणं करा, जाणं येणं करा, जाणं येणं चालू द्या. One two three four five six seven, हा बरोबर चालू द्या, बरोबर चालू द्या. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen, जाळे टाका. किती अटकले रे? किती अटकले? हात पकड, हात पकड, हात पकड. अरे पळून पळाल, पळाल ती, पळाल, पळाल, हात पकड, हात पकड. नाही तसं नाही, तसं नाही. हा चला, चार जण, चार जण, चार जण आले ना, चला बाजूला व्हा. एवढे अटकले मासे. आता यांची काय करायची आपल्याला, काय करायची आहे? चला उभे राहा आता. हा नवीन चार, नवीन चार, नवीन चार,
हा तू आली आहे ना.
नवीन चार, पटपट पटकन, चला पटकन. हा चला, डोक्यावर हात, डोक्यावर हात, चला खेळा तुम्ही. हातवर, हातवर, जाळेवर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, जाळे टाका. अटकले का सगळेच्या सगळे? चला व्हा तिकडे, तिकडे तिकडे तिकडे, चला अटकले ना, चला. मजा येते का? मजा येते का? मजा येते ना? चला नवीन चार जणी, नवीन चार मासे, नवीन चार मासे, पटपट.
सगळ्या सगळ्या ए ही व्हायची ना, ही व्हायची. हा, अय हात सोडायचा नाही. जाळं सुटलं तर मासा पळू शकतो जाळ्यातून. अय हात सोडायचा नाही. जाळं जर सुटलं तर मासा पळू शकतो, ठीक आहे ना? मासाला पळू द्यायचंय का? नाही. चला हात वर, जाळेवर. चला खेळा तुम्ही. एक दोन, एक दोन तीन, सगळं का नाही? अरे आजूबाजू आजूबाजूपासून जा, इकडून जा, कोणी कोणी इथून जा, कोणी तिथून जा, कोणी कुठून पण जा, कोणी कुठून कुठून पण जा. फिरा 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 फिरा, वर करा हात. फिरा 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 फिरा. जाळे नाही नाही, टाका नाही म्हणलो मी अजून, टाका नाही म्हणलो. हा जाळेच म्हणलो फक्त, जाळे. हा खेळा खेळा, पळा तुम्ही, तुम्ही पळा, तुम्ही पळा, तुम्ही पळा, पळा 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 अजून.
ए लावण्या,
लावण्या पटापटा.
अरे तुम्ही बाहेर बाहेर राहण्याचा प्रयत्न करा जास्त गर्ल्सनी.
हा जाळे टाका.
आत त्या तिघी तिघी आल्या तिघी.
चला तुम्ही आतमध्ये घुसा, अजून परत घुसा, परत खेळा तुम्ही, तुम्हाला चान्स आहे खेळायला. मग
आलं का लावण्या लक्षात?
हा तुमच्या आला आला का लक्षात? आला लक्षात आता? हा चला, हा चला, हात वर, जाळेवर. तुम्ही म्हणून म्हणून मी म्हणलो होतो आधी कोण करते म्हणून. खेळा खेळा, चला चला बडा बडा. हात दुखते कशाला? व्यायाम होते हाताचा, हाताचा व्यायाम होतो. ऐ जाळे टाका. अटकले अटकले अटकले, जारेच्या जारे अटकले. चला चला चला. नाही आता आता मुली जाळं करतात, आता मुली जाळं, मुलं मध्ये. आता मुली जाळं करतात. हा चला जाळेवर. चारच जण. अय लाईन लाईन. चला चार जण, चार जण पटकन. हा अरे चारच जण, किती मोजता येतात का? मोजता येतात का? अय एका दोन येते का? हा थांबा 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 थांब ना थांब ना, त्यांना एक दोन येते का तर पाहू ना आपण. एक दोन येते का नाही येत त्यांना. हा थोडं तुम्ही थोडं साईडला राहा ना, त्यांना आतून आतून बाहेर आतून बाहेर करू द्या ना. मागे सरका ना थोडं. नाही नाही बसायचं नाही. जाळेवर डोक्यावर हात रे, डोक्यावर हात, माशांच्या डोक्यावर हात. माशांची भाजी करायची आहे, पटापट मासे पकडा, भूक लागली आहे सर्वांना. हा हा रेडी, खेळा. एक दोन. ऐ, मी म्हटलंच नाही, मी म्हणणार आहे, मी म्हणणार आहे. तिला लहान लहान जे आहे त्यांच्याकडे दे. हा जे लहान आहे त्यांच्याकडे दे. हा खेळा तुम्ही. जाळेवर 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 जाळेवर, पुरी मागे थोडी. जाळेवर. एक दोन तीन चार पाच. जाळे टाका. मासा सापडला रे. चला चला तिकडे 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 सापडलेले मासे तिकडे. हा चला चार जण परत आतमध्ये. जे तीन, हा जे ऐ पटकन, जे तीन पहिले होते ते एक नवीन, एक नवीन. चला जाळेवर जाळेवर. एक दोन तीन. अरे कुणीकडून पण, इकडून पण जाता येते, इकडून पण जाता येते बघा. तीन चार. जाळे टाका. चला चला साईडला, चला साईडला. अय गणेश इकडे इकडे. अय कोको चल इकडे. हा तीन नवीन, तीन नवीन. जाळेवर जाळेवर जाळेवर. खेळा खेळा. एक दोन तीन चार. जाळे टाका. अरे अटकलाच नाही, कोणीच नाही अटकला, कोणीच नाही अटकला. चला आतमध्ये या, चला आतमध्ये. जाळेवर. काय थांबा. हा ए डोक्यावर हात. बरं हा तुम्ही तुम्ही करा तुमची प्लॅनिंग. हा ते बाजूलाच आहे अटकलेले. हा जाळे जाळेवर. एक दोन तीन चार. जाळे टाका.
पटकन पटकन पटकन, चला पटकन पटकन, जाळेवर जाळेवर पटकन. एक अजून, एक अजून, एक अजून, पटकन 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 खेळा. जाळेवर. एक दोन तीन चार, जाळे टाका. अटकला अटकला अटकला. चला चला पटकन, चला पटकन, चला पटकन, डोक्यावर हात मध्ये. जाळेवर, हळू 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 हळू, जाळेवर. चला, भूक लागली, पटपट खेळा. डोक्यावर हात प्रत्येक. एक दोन, कोण हा झालेला? तीन चार. अनुज झालेला ना तू? मागाशी झाला तो, खोटा न बोलतो. हा झाला ना, चालू आहे. हा बरं, नाही झाला, नाही झाला. ओय, तो सापडलाच नाही, तो मासा नाही सापडला. तो सुरमईचा मासा आहे, खूप खतरनाक असतो तो. हा मागवा. हा, जाळेवर जाळेवर जाळेवर. तीन चार, जाळे टाका. चला इकडे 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 इकडे, सापडलेले मासे इकडे. जाळेवर जाळेवर. चला उरलेले सगळे, उरलेले सगळे, उरलेले, चला उरलेले सगळे, चला जाळेवर जाळेवर. एक दोन तीन, जाळे टाका. चला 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 पटकन. कोण राहिलं, कोण राहिलंय? पार तनुष. हा, जाळेवर. एक दोन तीन चार पाच सहा, जाळे टाका. बर, जाळेवर जाळेवर. तनिष, हा आपला काय नाव त्याचं? होय तू पाच. अय, आता नाही जायचं मधातून. हा चला जाळेवर. एक दोन, अय नाही नाही बरोबर आहे, जाळेवरच आहे. तीन चार पाच, जाळे टाका. अटकले अटकले अटकले. चला आता या भाजी आती यांची भाजी बनवा बरं.